चंदनपूर येथील कुमारी भाविका ज्ञानेश्वर महाले ही अजंग प्रशांतनगर, तालुका मालेगाव येथे तिची आजी निर्मलाबाई साहेबराव शेलार यांच्याकडे शिक्षणासाठी आली होती. ती भारत विद्यालय मालेगाव येथे इयत्ता दुसरीमध्ये शिक्षण घेत होती व ती स्कूल बसने शाळेत जात होती. दिनांक 13/5/2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास आजी निर्मलाबाई व भाविका ज्ञानेश्वर महाले वयवर्ष 8 यांनी जेवण केले व मुलगी भाविका ज्ञानेश्वर महाले हिला झोप लागत नसल्याने भाविका हीच तिची आजी निर्मलाबाई साहेबराव शेलार यांनी घरात खाटेवर झोपून गल्लीत रुपेश जाधव यांच्याकडे कानबाईचा धार्मिक कार्यक्रम असल्याने पुरणपोळ्या बनवण्यासाठी गेल्या होत्या. त्यानंतर 14/5/2024 रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास आजी निर्मलाबाई साहेबराव शेलार भाविका झोपली आहे का अगर कसे हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी घरात गेले तेव्हा भाविका ही जेथे खाटेवर झोपली होती तेथे दिसली नाही. म्हणून त्यांनी घरात आजूबाजूला व गल्लीत पाहिले, परंतु भाविका ही मिळून आली नाही. म्हणून आरडाओरडा करून गल्लीतील निंबा राजाराम बोरसे, रुपेश संतोष जाधव, केदारनाथ महाले व रामदास गोविंद यांना सांगितले की माझी नात भाविका हिला घरात खाटेवर झोपवले होते व ती आता खाटेवर नाही, तशी माझ्या नातीला शोधून द्या असे सांगितले. त्यानंतर गावात शोधाशोध सुरू झाली, परंतु भाविका ही मिळून आली नाही. त्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पश्चात आज कुमारी भाविका हिचा मृतदेह गावालगत सापडल्याने एकच खळबळ उडाली. या दरम्यान संतप्त झालेल्या नातेवाईकांनी तसेच अजंग ग्रामस्थांनी रास्ता रोकोची भूमिका घेतली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.